नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रायाने त्या गुंडांना सगळ्यांना मारहाण करायला सुरुवात केलेली असते, पण मात्र आता जो खरा ब्लॅकमेलर असतो तो मात्र तिकडनं रायाच्या हातनं निसटलेला असतो. त्यामुळे आता त्या गुंडांना मारून राया धावतच त्याचा शोध घेण्यासाठी त्याचा पाठलाग करत असतो. तर इकडे आता मंजिरी आपल्या दादाला म्हणत असते, दादा आपण ज्या गाडीने चाललो होतो त्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि जर रायाने तुला किडनॅप केलं नसतं तर आज आपण जिवंत नसतो. आणि दादा तुला कोणीतरी ब्लॅकमेल करतंय, तुला त्रास देतंय, तू त्याच्या म्हणण्यानुसार वागतोय, हे समद काही आम्हाला कळलंय आता. त्यामुळे दादा हे सगळं का करतोय बोल ना, माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. असं काय आहे ज्यामुळे तू एवढा मोठा निर्णय त्या ब्लॅकमेलरचा ऐकून घेतोय? दादा बोल ना, अरे सांग ना पटकन. त्याच वेळेस आता लगेच शंतनू लागतो, मंजिरी बास, आता मला एक प्रश्नही विचारू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही दादा मी विचारणार आणि तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागणार. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी तू अजून एवढी मोठी झाली नाही आहे की मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी आणि मी तुझ्या प्रश्नांचं उत्तर द्यायला तुझा बांधील नाही आहे. मी तुझा मोठा भाऊ आहे आणि तू माझी लहान बहीण आहे हे विसरू नको. त्यामुळे मी सांगतोय तसंच होणार आणि तसंच करायचं. लवकरच आपण हे पंढरपूर सोडून इकडनं निघून जाणार आहोत आणि मंजिरी मी म्हणेल तेच तुला करावं लागेल, हाच माझा शेवटचा निर्णय असेल. तेव्हा मंजिरी लागते, जमणार नाही, मी हे पंढरपूर सोडून कुठे येणार नाही. मी दादा एवढी तर मोठी झाली की माझे स्वतःचे निर्णय मी स्वतः घेऊ शकते. त्यामुळे दादा जोपर्यंत त्या ब्लॅकमेलरचा शोध लागत नाही, तू हे सगळं का करतोय हे फायनल होत नाही ना, तोपर्यंत मी इकडनं रायाला सोडून कुठेही जाणार नाही. आता मात्र शंतनू दादा खूपच भडकलेला असतो. शंतनू दादा मात्र रागातच आता तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी मात्र इकडे आता रायाकडे निघालेली असते. राया मात्र आता खूपच भडकलेला असतो, कारण एकदा तो ब्लॅकमेलर हाती लागला असताना तर सगळ्याचा छडा लावता आला असता, पण नेमका आता तो रायाच्या हातातनं निसटलेला असतो. राया मात्र आता गावात सगळीकडे त्याला शोधत असतो. त्याच वेळेस आता पाठीमागनं मंजिरी येते. त्या वडाच्या झाडाजवळच राया आता त्याला शोधण्याचा प्रयत्न करत असतानाच पाठीमागनं मंजिरी येते. आता रायाला वाटतं की मंजिरी म्हणजेच तो ब्लॅकमेलरच आला की काय. आता मंजिरी रायाच्या खांद्यावरती हात ठेवताच राया पटकन आता रागाच्या भरात पाठीमागे वळतो आणि मंजिरीचा गळा आवळणार. तेच आता मिसफायरला बघताच राया आपला हात थांबवतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झाले राया? त्यावर राया म्हणू लागतो, मिसफायर आत्ता तो ब्लॅकमेलर माझ्या हातात लागणार होता पण तो सटकला गं, मी काय करू, कुठे शोधू? तेव्हा मंजिरी लागते, म्हणजे ती व्यक्ती कोण होतं हे तुला कळलंय का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिसफायर अजून ते कळलं नाही, पण आता आपण त्याला शोधायचं आणि ही व्यक्ती कोण आहे हे आपल्याला बघायचंच आहे मिसफायर. नेमकं ही व्यक्ती दादाला असा त्रास का देते, का हे सगळं करते हे आपल्याला शोधून काढावंच लागेल.
त्यासाठी आता लगेच मंजिरी म्हणू लागते, पण राया मग आपल्याला लगेचच्या लगेच इथे त्याला शोधावं लागेल. तो जरा दूर गेला नसेल, तो इथेच कुठेतरी असेल. तेवढ्यात डिफिकल्ट डंकी येतात आणि रायाभाऊला विचारू लागतात, रायभाऊ अरे सापडला का तो माणूस, कोण होता? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ना डिफिकल्ट, अरे मी त्याच्याच मागावरती, तो सटकलाय माझ्या हातनं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे बघा आता इथल्या एरियात काय आहे, कुठे किती घरं आहेत हे समजा काही मला ठाव आहे, त्यामुळे तो कुठे लपला असेल हेही या रायाला नक्कीच माहिती आहे. आता राया लगेच खाली पडलेली एक काठी हातात घेतो आणि आता लगेच तिथे जमिनीवरती मातीवरती एक रिंगण आखतो. आता या एरियामध्ये किती घरं आहे, कसली घरं आहे हे सगळं काही रायाने तिथे आखलेलं असतं. आणि आता डिफिकल्ट डंकी आणि मंजिरी या तिघांनाही तो आपला प्लॅन सांगत असतो, कशा पद्धतीने आपल्याला या ब्लॅकमेलरला शोधायचं आहे आणि कसं पकडायचं आहे. आता तिघांनाही त्याने आपला प्लॅन सांगितलेला असतो आणि आता बरोबर सगळेजण आपल्या कामाला लागलेले असतात. सगळे मिळून आता तिथे त्या ब्लॅकमेलरचा शोध घेत असतात. त्याच वेळेस राया आणि मंजिरी अंधारात आता दोघेही गुपचूप आता शोध घेण्यासाठी निघालेले असतानाच मंजिरी आता त्या ब्लॅकमेलरला समोरनं पळताना बघते. आता मात्र लगेच मंजिरी रायाला खुणावते. आता राया पटकन आता त्या अडगळीच्या रूममध्ये जातो. रायाला लगेच आठवतं की याच रूममध्ये शंतनू दादा त्या ब्लॅकमेलरला भेटायला येत असायचा. आता ते सगळे काही क्षण इथे रायाला आठवतात. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, आज दादाला हा कोण जो कोणी त्याच्या म्हणण्यानुसार वागायला लावतो ना त्याला आज मी शोधणार म्हणजे शोधणार, असे म्हणत आता लगेच राया पटकन त्या रूममध्ये येताच त्या रूमचा दरवाजा बंद करतो. आता तो ब्लॅकमेलर तिकडनं दुसऱ्या बाजूने पळणार, तेच लगेच आता तिकडनं मंजिरी डिफिकल्ट डंकी येतात. आता मात्र त्या ब्लॅकमेलरला सगळ्यांनी चारही बाजूने घेरलेलं असतं, त्यामुळे त्याला आता कुठेही पळता येत नाही. तेवढ्यात लगेच आता मंजिरी लागते, बास भिंग फुटणार, चेहरा उघडा पडणार, आता पुरे झालं, आता तुझा खेळ संपला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डिफिकल्ट पटकन लाईट चालू कर, आता हा जो काही कुणाचा चेहरा आहे ना तो सगळ्यांसमोर यायलाच पाहिजे, असे म्हणताच डिफिकल्ट पटकन आता लगेच त्या रूममधले लाईट चालू करतो. आता मात्र लाईट चालू होताच राया लगेच त्या ब्लॅकमेलरच्या अंगावरती जी चादर गुंडाळलेली असते ना ती आता ओढून घेतो. आता मात्र तो ब्लॅकमेलर म्हणजे निक्की असते. आता निक्कीला बघताच सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा राया मंजिरी म्हणू लागतात, निक्की तू आणि तू हे सगळं का करते, का दादाला ब्लॅकमेल करते? आता निक्की मात्र रागानेच मंजिरी आणि रायाकडे बघत असते. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, निक्की बोल पटकन, आता खरं खरं सगळं तुझ्या तोंडाने सांग लवकर. त्याच वेळेस आता लगेच निक्की पटकन आता वरती हात करते आणि वर एक वायर असते, ती वायर आता तिने खाली ओढताच लगेच आता त्या रूममध्ये संपूर्ण अंधार झालेला असतो. आता अंधार होताच निक्की मात्र तिकडनं फरार झालेली असते. तेवढ्यात लगेच आता पुन्हा लाईट चालू होतात. त्याच वेळेस आता सगळेजण बघतात तर समोरनं ब्लॅकमेलर म्हणजे ती निक्की गायब असते.
तेव्हा मंजिरी लागते, राया अरे निक्की कुठे गेली, अशी कशी निघून गेली आपल्या हातातनं, हे सगळं कसं शक्य आहे? तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर कशी तरी ही निक्की आपल्या हातात लागली होती, पण आता काय करायचं आहे, आता कुठे शोधायचं तिला? नाही नाही नाही, आपल्याला काही करून तिला शोधावंच लागेल आणि ती हे सगळं का करते हे आपल्याला तिला विचारावंच लागेल. असे म्हणत आता राया आणि मंजिरी तिकडनं निघालेले असतात. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता मात्र निक्कीचा कुठेही शोध लागलेला नसल्यामुळे राया मात्र खूप भडकलेला असतो. तेव्हा लगेच तो मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर अगं त्या निक्कीला आपण इकडनं कसं तरी शोधलं होतं, आता पण तिला कुठे शोधायचं, काय करायचं, असे असंख्य प्रश्न आता रायाला पडलेले असतात. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया तू टेन्शन घेऊ नको, आपण निक्कीला शोधून काढणार म्हणजे काढणार. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर आपण आता शंतनू दादाकडे जाऊया, तोच आपल्याला या सगळ्याचं नेमकं काय कारण आहे सगळं काही खरं खरं सांगेल. असे म्हणताच राया निघालेला असतानाच आता मिस फायर लगेच त्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, राया थांब, दादाला जर सांगायचं असतं तर त्याने आधीच सांगितलं असतं, पण मला नाही वाटत दादा आपल्याला काही सांगेल, कारण माझा दादा कसा आहे ना हे मला चांगलंच माहिती, तो कधीही कुणाचं काही ऐकून घेत नाही, पण या निक्कीचं तो का ऐकतोय आणि का असा निर्णय घेतोय ना मला हेच कळत नाही आहे. नक्कीच काहीतरी मोठं कारण आहे ज्यामुळे दादाही आपल्यापासून लपवतोय, त्यामुळे आपल्याला निक्कीचा शोध घ्यावाच लागणार आणि तिच्याकडनं हे विचारून घ्यावंच लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं पण किती वेळ, आता आपण कुठे शोधायचं तिला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया आता आपण फक्त शंतनू दादावरती नजर ठेवायची, आपल्याला बरोबर शंतनू दादाच निक्कीपर्यंत पोहोचवेल आणि नेमकं या पाठीमागे काय कारण आहे हे आपल्याला लवकरच कळेल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, तू म्हणते तसंच करूया, आपण शंतनू दादावरती नजर ठेवूया आणि मग बरोबर निक्कीपर्यंत पोहोचू शकतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण असं काय कारण असेल जे कारण सांगून निक्की माझ्या दादाला ब्लॅकमेल करते, नक्कीच काहीतरी मोठं असणार आहे असे आता मंजिरीला मात्र कळालेले असते. त्याच वेळेस आता रायाला मात्र हॉस्पिटलमधनं फोन येतो. राया पटकन आता फोन उचलतो, तर आता नर्सने रायाला डायरेक्ट पटकन हॉस्पिटलमध्ये बोलावलेलं असतं. तेव्हा राया आता ओरडतच म्हणू लागतो, काय आई, कुठे माझी आई, असे म्हणत धावतच आता राया मात्र हॉस्पिटलला निघालेला असतो. मंजिरीला मात्र काय झालं काही कळत नाही, तीही आता रायापाठोपाठ रायाला विचारतच इकडे हॉस्पिटलमध्ये पोचली असते. आता हॉस्पिटलमध्ये येताच राया मात्र नर्सवरती खूप भडकतो आणि म्हणू लागतो, काय करताय तुम्ही, तुम्हाला माझी आई नीट सुरक्षित ठेवायला सांगितलं होतं ना तिला, मग अशी कशी कुठे गेली, कुठे माझी आई सांगा लवकर. आता ती नर्स मात्र घाबरलेली असते, ती रडत असते आणि रायाला म्हणू लागते, राया भाऊ खरंच मी तुझ्या आईची एकदम व्यवस्थित काळजी घेत होते रे, मी आत्ताच ना त्यांच्याच रूममध्ये होते, खरंच मी त्यांच्या पट्ट्या वगैरे बदलल्या, त्यांचं औषध पाणी दिलं आणि त्यानंतर तेवढ्यात मला एक फोन आला, फोन डॉक्टरांचा होता आणि तिथे रूममध्ये आवाज येत नव्हता म्हणून मी जरा बाजूला जाऊन बोलत होते, तेवढ्यात तुझी आई उठली आणि ती कुठे निघून गेली मला खरंच काही माहिती नाही रे. आता मात्र ते सगळे काही पाठीमागचे क्षण इथे दाखवले जातात. त्याच वेळेस आता राया लागतो, असं कसं तुम्ही माझ्या आईवरती लक्ष ठेवलं नाही? अहो मी तुमच्या जबाबदारीवरती माझी आई इथे ठेवत होतो ना, मग अशी कशी कुठे गेली ती? आता जर माझ्या आईला काही झालं ना तर काय करू मी? त्याच वेळेस मंजिरी रायाला म्हणू लागते, राया अरे किती ओरडतोयस, अरे जरा दमाने घे ना, हे बघ तुझी आई नक्की सापडेल, आपण सापडूया ना. तेव्हा राया लागतो, मिसबार अगं पण कुठे सापडेल, माझी आई जर कुठे गेली तर? नाही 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 मी काय करू आता? तेव्हा मंजिरी लागते, राया अरे आपण पंढरपुरात राहतोय हे विसरतोय का तू? तुझा विठुरायावरती विश्वास आहे ना, मग काळजी करू नको, तुझी आई तुला नक्कीच सापडेल, चल पटकन. असे म्हणत राया आणि मंजिरी दोघेही आता आईला शोधण्यासाठी इकडे गावात आलेले असतात. तर आता रायाची आई मात्र इकडे गावात आलेली असते. छोट छोटी लहान मुलं खेळत असतात. आता एका दुकानासमोर रायाची आई बसलेली असतानाच ती मुलं मात्र तिथे क्रिकेट खेळताना बघतात. रायाची आई पटकन त्या मुलांकडे येते आणि लागते, ए पोरांनो, ए लेकरांनो इकडे या की, अरे हे बघा मी तुम्हाला खाऊ आणलाय, इकडे या बरं. असे म्हणत आता मात्र रायाची आई लगेच त्या मुलांकडे जाण्याचा प्रयत्न करू लागते. पण मात्र ती छोटाली मुलं असतात ती घाबरतात. त्यातला एक मुलगा लगेच आपल्या मित्राला म्हणू लागतो, ए अरे ही बाई आपल्याला बोलावते, आपल्याकडे येते, कालच मला माझी आईने सांगितलंय की असं कुणाच्या हातचं काही घ्यायचं नाही, कुणाकडे जायचं नाही, कारण पोरं पळवणारी टोळी आली असं म्हणतात, त्यामुळे चल आपण पळूया इकडनं. असे म्हणताच ते दोनही मुलं आता तिकडनं पळू लागतात. आता त्यांचा पाठलाग करत रायाची आई मात्र, ए लेकरांनो थांबा ना, खाऊ देते, असे म्हणत आता त्यांच्या मागे मागे इकडे गावात आलेली असते. आता ते दोन मुलं पळतच आता वडाच्या झाडाजवळ जी काही लोकं बसलेली असतात त्यांच्याजवळ येतात आणि म्हणू लागतात, काका काका आम्हाला वाचवा, अहो एक बाई आम्हाला पकडण्यासाठी आमच्या मागे लागली. तेव्हा लगेच आता तिथे काही बायकाही असतात, त्या बायका लगेच म्हणू लागतात, कोण बाई आहे, म्हणजे मुलं चोरणारी बाई आहे की काय, असे आता असंख्य प्रश्न गावकऱ्यांसमोर उभे राहिले असतात. त्याच वेळेस आता रायाची आई येते आणि म्हणू लागते, ए सोडा, ती माझी मुलं सोडा त्यांना. आता लगेच गावातले लोक म्हणू लागतात, ए बाई कोण आहेस तू, निघ इकडनं, नाहीतर तुला सोडणार नाही. पण रायाची आई मात्र काही ऐकायला तयार नसते. ती आता त्या मुलांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते, माझी मुलं असं म्हणत असते. आता मात्र लगेच गावातल्या एक काकूने आता खालचा एक दगड उचललेला असतो आणि जोरदार दिशी रायाच्या आईच्या डोक्याला मारलेला असतो. रायाच्या आईच्या डोक्याला मार लागलेला असल्यामुळे आता डोक्यातनं रक्त निघत असतं, पण तरीही आता रायाची आई मात्र त्या मुलांच्या मागे पळत असते. आता त्यामुळे सगळे गावकरी त्या रायाच्या आईच्या मागे लागलेले असतात. आता मात्र ती मुलं घाबरतच पुढे पळत असतात. तेवढ्यात इकडे आता राया आणि मंजिरी गावात सगळीकडे विचारपूस करत असतात, माझ्या आईला कुठे बघितलं का, फोटो दाखवत असतात, विचारत असतात, पण कुणाला काय बी माहिती नसतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू नको टेन्शन घेऊ, आई आपल्याला नक्की सापडेल. तेव्हा राया लागतो, मिसफायर अगं पण कुठे गेली असेल, कसल्या अवस्थेत असेल, मला खूप टेन्शन आलंय गं.
तेव्हा मंजिरी लागते, राया काळजी करू नको, आपण सगळ्यांना विचारू इथे जवळपास, असे म्हणत आता तिथे जे काही आजूबाजूला घरं असतात त्या घर घरांचे दरवाजे ठोठावत आता राया आणि मंजिरी मात्र आईबद्दल विचारत असतात. त्याच वेळेस आता ती दोन जो छोटी मुलं असतात ना ती आता धावतच एका चहाच्या टपरीआड लपून बसतात आणि मग लागतात, ए अरे ती बाई इकडेच येते, आता लप, आपण इकडे लपूया. आता लगेच आता रायाची आई समोर बघते तर ती मुलं गायब असतात. कुठे गेली ही मुलं असे म्हणत आता मात्र रायाची आई इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यात आता लगेच गावातील लोकही तिचा पाठलाग करत तिच्यापर्यंत पोहोचणार. तेच आता तिकडनं एक गाडी येते आणि गाडी येताच रायाच्या आईला मात्र धडकून ती गाडी निघून जाते. रायाची आई खाली पडलेली असते, ती बेशुद्ध अवस्थेत असते. तेवढ्यात आता राया आणि मंजिरी येतात. आता मात्र राया मंजिरीला आपल्या आईला अशा अवस्थेत बघताच धक्काच बसतो. राया पटकन धावत येतो आणि म्हणतो, आई अगं काय झाले तुला, अगं आई उठ ना, अगं हे सगळं काय झालं. तेवढ्यात आता गावातले लोक धावत येतात. मंजिरी पटकनच त्या चहाच्या टपरीवरनं ग्लासभर पाणी घेऊन येते. तेव्हा ती गावातील लोक म्हणू लागतात, रायभाऊ ही बाई मुलं चोरणाऱ्या टोळीतली आहे, आपल्या गावात मुलांना चोरायला आली ही. तेव्हा राय म्हणू लागते, ए गप्पा बाई, थोबाडातनं आता एक शब्दही काढायचा नाही, ही माझी आई आहे. आता मात्र सगळ्या लोकांना धक्का बसतो, रायभाऊची आई, अरे बापरे आपण काय करत होतो. त्याच वेळेस राया आणि मंजिरी मात्र आता आईला घेऊन इकडे हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. आता रायाला खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा मंजिरी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता डॉक्टर पटकन आता रायाच्या आईचा इलाज सुरू करतात. आता राया आणि मंजिरी इकडे बाहेर वाट बघत असतानाच डॉक्टर बाहेर येतात. तेव्हा राया म्हणतो, डॉक्टर काय झालंय, माझी आई ठीक होईल ना, तिला काही होणार तर नाही ना. तेव्हा लगेच डॉक्टर आता रायाकडे बघत म्हणू लागतात, नाही राया ते आता बरे आहेत, आता काही होणार नाही. पण डॉक्टर खोटं बोलतायत हे मात्र आता रायाला समजलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया बघितलं, मी म्हणत होते ना, विठू रायावरती विश्वास ठेव, तुझ्या आईला काही होणार नाही. त्याच वेळेस राया डॉक्टरांकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, डॉक्टर खरं बोला, तुम्ही माझ्यापासनं काहीतरी लपवताय ना, बोला पटकन, खरं खरं सांगा. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, राया अरे तुझ्या आईचा आम्ही जेव्हा चेकअप केला, सगळ्या काही टेस्ट केल्या ना, तेव्हा आम्हाला एक समजले, तुझ्या आईला एक आजार झालाय. आता मात्र हे ऐकून राया आणि मंजिरीला धक्काच बसतो. आता नेमकं काय आजार असेल हे आता डॉक्टर सांगणार. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रायाच्या आईला शुद्ध आलेली असते. रायाच्या आईला शुद्ध येताच नर्स पटकन राया आणि मंजिरीला सांगायला येतात. तेवढ्यात आता घोरपडेही तिकडे आलेला असतो. आता मात्र लगेच राया धावतच आपल्या आईजवळ येणार. तेच रायाची आई मला लागतं, किसना माझा किसना, किसना म्हणजे जय घोरपडे. तेवढ्यात आता जय घोरपडे पटकन पळतच आईजवळ जातो, आपल्या आईचा हात हातात घेतो. आता आई मात्र प्रेमाने किसना म्हणत घोरपडेला कुरवाळत असते. त्याच वेळेस आता राया मात्र लांबून हे सगळं बघत असतो, कारण रायाकडे आई बघतही नसते. तेवढ्यात आता मंजिरी मात्र एकटक रायाच्या आईकडे बघत असते. आता मात्र रायाच्या आईची याददाश्त आल्यानंतर मिसफायरच्या भूतकाळाबद्दल आता रायाची आई काय सांगणार आणि ह्या ब्लॅकमेलरने रायाला मंजिरीपासनं दूर करण्यासाठी शंतनू दादाला का आणि कुठल्या कारणाने ब्लॅकमेल केलं हे आपल्याला लवकरच करणार. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.